नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घोले. रोपवाटिका नियोजनामध्ये आपणास सर्वांना एक गोष्ट माहिती पाहिजे की आपलं क्षेत्रफळ किती पाहिजे, आपलं बियाणं किती आणि आपल्या पुनर्लागण आपला किती क्षेत्रामध्ये करायचे आहे, याचं व्यवस्थापन जर आपण बघण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये बघा 1 एकर पुनर्लागणीसाठी आपल्याला बियाणं किती पाहिजे, साधारणतः 2.5 किलो. त्याच्यामध्ये त्याची उगवण क्षमता ही 80 ते 90% पण असेल तर 2.5 किलो बियाणं आपल्याला 1 एकरला पुरेसं आहे. दुसरा टप्पा येतो त्या बियाणाला बीज प्रक्रिया किती करायची, तर साधारणतः 2.5 किलोला 100 ग्रॅम बायोस्टीम पावडरची बीज प्रक्रिया त्याला करणं गरजेचं आहे. हे करत असताना एक दिवस अगोदर बी उन्हामध्ये सुकवायचं चांगलं, म्हणजे उन्हामध्ये ठेवायचं आणि ते बी गोळा करायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण त्याला बायोस्टीमची बीज प्रक्रिया फक्त त्याला हाताने हलकं चोळायचं, त्याला कुठल्या प्रकारचं पाणी वगैरे काय मारायची गरज नाही. त्यानंतर ते बियाणं आपण शेतामध्ये मशीनच्या साहाय्याने पेरून घ्यायचं. हे झालं आपलं सूत्र कुठलं, बीज प्रक्रिया, किती किलो बियाणं पाहिजे हे झालं. त्यानंतर क्षेत्रफळ किती पाहिजे आपल्याला, 2.5 किलो बियाणाला क्षेत्रफळची आवश्यकता आहे 5 गुंठे. किती, 5 गुंठे. म्हणजे 2.5 किलो बियाणाला 5 गुंठे क्षेत्रफळ टाकल्यावरती पुढचा टप्पा येतो कुठला, की रासायनिक खतं मात्रा किती असाव्यात. साधारणतः 5 गुंठ्याला 7 ते 8 किलोपर्यंत NPK म्हणजे 10-26-26 असेल, 15-15-15 असेल, 19-19-19 असेल, ह्या खतं मात्रा 7 ते 8 किलो 5 गुंठ्याला देणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आपला हे विषय येतो की कुठलं अजून खत द्यावं, तर आपण त्याच्यासोबत सल्फर देऊ शकतो. 90% सल्फर जे असतं ते आपण देऊ शकतो. त्याच्यामध्ये प्रमाण द्यायचं फक्त 1 किलो, साधारणतः 5 गुंठ्याला 1 किलो. मायक्रोन्यूट्रन जी कमतरता रोपवाटिकेला भासत असते पुढे गेल्यावरती, त्यामुळे आत्ताच आपण काय करायचं, त्या पेरणी करत असताना त्या खताबरोबर आपल्याला मायक्रोन्यूट्रन साधारणतः 5 गुंठ्याला 1 किलोभर द्यायचा आहे. अशा माध्यमातून हे तुम्ही जर ह्या व्यवस्थापनामध्ये खत मात्रा किंवा तुमचं बियाणं, क्षेत्रफळ किंवा बीज प्रक्रिया ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे तुम्ही केल्या तर चांगल्या प्रकारची एक आदर्श रोपवाटिका तुमच्या शेतामध्ये तयार होऊ शकते. धन्यवाद.